प्रभाग क्रमांक दोनमध्ये आता मी पाऊलबुद्धे शाळा या केंद्रावर आहे. या केंद्रावर नऊ बूथ आहेत आणि सकाळी मी प्रत्येक बूथवर जाऊन विनंती केली अधिकाऱ्यांना की या प्रकारच्या चिठ्ठ्या नसाव्यात. चिठ्ठ्या बघा, याच्यावर अनुक्रमांक, चिन्ह, उमेदवाराचं नाव आहे. आम्ही आमच्या पातळीवर जेव्हा अधिकाऱ्यांशी मीटिंग झाली तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते सगळं आम्ही काटेकोरपणे पालन करतोय. परंतु हे आता दुपारची एक वाजण्याची वेळ आलेली आहे. सकाळपासून हीच पद्धत चालू आहे. आम्ही वारंवार विनंती करून सुद्धा ते अधिकारी लक्ष देत नाही. तिथं महापालिकेचे एक्स्ट्रा काहीतरी शिपाई ठेवलेले आहेत. हे आम्हाला कुठेतरी संशयास्पद वाटतंय. याच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत हा विषय नेणार आहे. या चिठ्ठ्या तात डायरेक्ट मतदान केंद्राच्या मशीनपर्यंत जातात. हे अनधिकृत आहे किंवा या आचारसंहिता भंग होतो याचा. याचे दुसरा मुद्दा, या ठिकाणी अधिकारी असतील, त्या प- परिसरातले जे कर्मचारी असतील, त्या सर्वांकडे मोबाईल त्या ठिकाणी आतमध्ये आहे, सर्रास वापरला जातो. मग आता त्याचा वापर कसा होतोय याच्याबद्दल मला शंका आहे की अधिकृत ही गोष्ट अधिकृत आहे की नाही, हा आमचा प्रश्न आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.